छोट्या छोट्या गोष्टीवरून पती पत्नीच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण होतो, भांडण होतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात, प्रकरण घटस्फोटापर्यंत जातात किंवा वेगळी राहण्याची वेळ येते. बायको माहेरी आणि नवरा हातानं भाकरी थापून खातो. अशा परिस्थितीवर काही उपाय असू शकतात. याबाबत लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी किरण जाधव, मराठा लग्न अक्षदामध्ये आपलं स्वागत आहे. कुटुंब टिकण्यासाठी मेड फॉर इच अदर या केवळ कल्पनेतल्या गोष्टी असतात, ते अवघड व अशक्य असतं. परंतु मोल्ड फॉर इच अदर करायचं ठरवलं तरच कुटुंब टिकू शकतात. पती पत्नी यांनी एकमेकांना दाद देणं, कौतुक करणं, ज्या गोष्टी पटल्या नाहीत त्या योग्य शब्दात मन मोकळं बोलणं गरजेचं आहे. पती पत्नी दोघांनी एकमेकांशी स्पर्धा टाळावी. तू माझ्या आई वडिलांशी, नातेवाईकांशी नीट बोलला नाहीस, आता मीही तुझ्या आई वडिलांशी, नातेवाईकांशी चांगली वागणार नाही किंवा अपेक्षेप्रमाणे जोडीदार मिळाला नाही तरीही किरकोळ मतभेद दोषांसहित आपल्याला त्याला स्वीकारता येईल का हा विचार प्राधान्यानं करावा. मीच का बदलायचं हा अहंकार न ठेवता नातेसंबंध सुधारण्यासाठी स्वतःमध्ये बदल करण्याची तयारी दाखवावी. लग्न झाल्यानंतर येणाऱ्या जबाबदाऱ्यांची जाणीव आणि ती निभवण्याची तयारी ठेवून आपल्या भूमिका आणि दृष्टिकोनांमध्ये बदल करावेत. कोणत्याही जोडप्यामध्ये वाद होतातच, पण ते किती ताणायचे हे आपल्या हातात असतं. वाद न वाढवता तडजोडीची भूमिका स्वीकारली तर हे वाद टोकाला जात नाहीत. थोडक्यात आपल्याला हवं तसं सगळंच कधी मिळत नाही, पण जे मिळालं ते मनापासून आणि आनंदानं स्वीकारलं तर कौटुंबिक नाती टिकवणं शक्य होतं. म्हणूनच असं म्हणतात की घर हे दोघांचं असतं, ते दोघांनी सावरायचं असतं. एकानं पसरवलं तर दुसऱ्यानं आवरायचं असतं. तुम्हाला अजून याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.